तर मित्रांनो, आपण नदीत गेलेलो, ट्रॅप टाकलेले होते काल. काल संध्याकाळी मी टाकलो. काल पाऊस होतो जोरात होतो, त्याच्यामुळे आपला व्हिडिओ करूक नाही भेटलो. तर बघू शकतात आपण आता या ठिकाणी सरळ टाकीत गेलो ट्रॅप. आपले टोटल पंधरा ट्रॅप होत. तर पंधरा ट्रॅपमध्ये आपल्याला किती खेकडे भेटतात ते बघूया. आम्ही स्वतः बनवलेले आहोत. तुमका त्यांची बांधणी पण दाखवतोय, कसे बांधलेले आहेत बघा एकदा तुम्ही. तुम्ही नक्की बनवू शकतास ते, जर काळजीपूर्वक बघितलास आणि जर समजून घेतलास ती बांधणी तर तुम्ही बांधू शकता. घरच्या घरी बांधलेले आहोत, एकदम प्रॉपर त्यांची बांधणी केलेली असा. तर तुमका मी दाखवतोय. चला तर मग माझ्यासोबत सौरभ हा, जाऊन आता डायरेक्टला आपण बघूया. हे बघा असे होत आणि पाणी शाप निकार गेलेला असल्यामुळे आता कुर्ली किती प्रमाणात हा ते आपणाक समजतली. काय म्हणतो सौरभ?
हाच एक ते असतली गॅरंटेड, काय प्रश्नच नाही.
चला मग बघूया. सौरभ उचलतलो. पहिलो ट्रॅप इलो हा. सौरभ, नवीन ट्रॅपचे आपले कसे उद्घाटन असं होईल तसं वाटतं तुका?
बघतोय. असतली रे कुर्ली, आपले परफेक्ट झालेले आहेत.
रशी पण बघू शकतात, मोठीच ठेवलंय आपण. आपण लीक झाले टाकूची तरी चला शकता.
हे बघ, एक तर दिसता.
तीन होत ना,
तीन चार तीन
तीन होत बघू शकतास तुम्ही.
बघ.
हे बघा प्रॉपर बांधणी केली त्याची, मी घरगुती बांधलेले आहेत.
वरसून खोलूचा
वरसून बघा जाळी रशी ठेवलं खोलूक.
इकडे काढूसाठी.
म्हणजे जर लक्षपूर्वक बघित नाही बांधणी तर कोणी पण बांधू शकता, त्याच्यात मोठा काहीच नाही हा. मी माझा मोठेपणा अजिबात करणे नाही काय रे.
चाल.
आता हा हे बघा, त्या हेडसून जसं बांधलेलं हेडसून ह्या हेडसून बांधलेलं आहे. फक्त पॅक करून ठेवलं, त्या हेडसून ओपन ठेवलं जरा खेकडे काढूसाठी आणि आईस बांधूसाठी. आईस बांधूक मध्ये रशी ठेवलं ट्रॅपला आणि चार साईडने होलत.
महिना खेकडो आतमध्ये जातो.
हां बघू शकता हे बघा,
खेकडो जाऊ मार्ग.
चार होलत असे. एकदा गेलेलो खेकडो परत येऊ शकत नाही, काय म्हणतो.
हो.
आणि आम्ही कोंबडीचा आईस लावलो, म्हटला मोरीचा काय आपल्याला भेटायचा नाही इतक्यात, पावसाळ्याचा सीझन हा. पाती जर दर्यात गेले तर भेटते ना.
हो, नाही तर काय मोहरेचा तसं काय आज चांगला असता टिकाऊ पण.
हो त्याका पटकन येता. तर ह्या आता टाकून ठेवतलो आणि थोड्या वेळान परत घेऊन जातलो जाताना.
कोंबडीचा बेस्ट.
तर असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतले तुमका कायम, त्याच्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. माका पण जरा प्रोत्साहन मिळात तुमच्या या सबस्क्राईबमुळे म्हणा, कमेंटमुळे म्हणा. तर काय चुकला असा तर माका कमेंटद्वारे कळवा, मी जशी त्याच्यात सुधारणा करतो प्रयत्न करीन. लहान आहे मी वयान, पण एक प्रयत्न करते तुमच्यापर्यंत चांगली माहिती पोचवची, तर नक्की माका सपोर्ट करा. चला जाऊया पुढे. अजून पंधरा पिंजरे होत, म्हणजे पंधरा म्हणजे त्याच्यातलो एक गेलो, चौदा पिंजरे होत.
चौदा.
त्या चौदात ना पाच जे पिंजरे होत ना ते आपण जरा वेगळ्या पद्धतीने बनवलेले होते, त्यांचं जरा स्ट्रक्चर वेगळं केलो हा, तर ते पण बघू विसरा नको, नक्की व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला तर मग त्या साईडचे मला भाटेर पडले होते, उतरान जाऊचा लागतेला.
पहिले ते ना त्या
तुला मा हे बघा
डायरेक्ट
फेल फेल
नाही रे, चल उरली फिरात गेली आता ती.
<laughs> असं त्या साईडचे बघू शकता. त्या साईडचे जे बांधलं ना ते पाणी सुकल्यामुळे असं पिंजरे येणार आहेत. आणि हे आपण तीन खेकडे भेटले ते जरा लहान साईज आहे ना, मीडियम क्वालिटीचे.
हम्म मीडियम साईज वाईट थांब, बिग साईज दाख, बिग साईज दाखवते.
हां
वाईट बिग साईज
बिग साईज. काल पावसान वाट लावल्यान, नाही तर काल तुमका नक्कीच आम्ही दाखवतो पिंजरे टाकताना. तरी मी तुमका घराकडे असताना पिंजरे दाखवले ते काय बांधणी केलेली आहे ती.
काय ते सुरूच केलं.
तरी आपण आता त्यांचं ट्रायल घेतलो, म्हटलं जर बाय चान्स जर चुकान काय उलटा सुलटा झाला तर आपण समजात. बघूया आता पुढच्या पिंजऱ्यात. तो पण जवळच आहे बघा, असे जवळच टाकले, जास्त ओलवचा लागता नाही. खेकडो ज्या ठिकाणी असा ना त्या ठिकाणचं येऊकच हो शंभर टक्के. आणि त्याका न जाऊ आतमध्ये असो काय ह्यात नाही विषयच नाही. प्रत्येक खेकडे म्हणजे प्रत्येक पिंजऱ्यात खेकडो जातलोच जातलो, फक्त ते असा होयो. शेवटी नशिबाचे पण थोडेफार खेळ होत, सगळ्या एकाच यश भेटत असं नाही. प्रयत्नाशी परमेश्वर. बरोबर उकलतं ना.
हो
हे बघा ह्यो जो आहे ना पिंजरो, ह्याची बांधणी जरा आपण वेगळी केलेली आहे. ह्यो ह्या पिंजऱ्यांच्या आधी बनवलेलं, म्हणजे आता जे बघलास तुम्ही दोन पिंजरे, त्या पिंजऱ्यांच्या आधी बनवलेलं आहे मी. असे पाच पिंजरे आहेत त्या ह्याच्यासारखे. तर त्यांका वरून तोंड ठेवलेला होता गोल उंच मोठा. आता तुम्ही बघलास का समजातच. पाणी कितकच असतं बघा आणि किती उतरता बघा, जेमतेम आपल्या माझ्यापेक्षा उंच हा. काय रे असं हे का हे बघा.
अरे बिग साईज, बिग साईज,
आणि ह्याची बांधणी बघू शकतास तुम्ही, वरसून ठेवलंय जाऊक, ऐसून गेली की खाली पडतली ती, रिटर्न येऊ शकत नाही तशी. हे बघा खेकडो बघा काय पीस हा, कडक रे.
खतरनाक पीस.
आणि बघा सोडूसाठी असं नॉट हा, ती नॉट सोडलं आपण की काढू शकतो. ती पण नॉट बांधताना अशी काळजी घेतलो ना आम्ही की जो कोण आता समजा काढू इलो त्याच्यातलो एक, म्हणजे समजा खेकडे असले चार पाच किंवा किती असतील, एक म्हणा दोन म्हणा, ते काढूक जर इलो ते बघा तेका काढू सर वेळ जातलो, अशी तो पटकन काढू शकणार ना, त्याका खूप वेळ घालवचो लागतलो. आणि तोपर्यंत आमची काही वस्ती हयच असता, आम्ही हय येतलो चापटून गावलो काय मग काय
झाला. थांब थांब, इथे बी लढाई झाली त्याची.
काय म्हणतोस तू? अरे रे रे रे
आता डब्ल्यू डब्ल्यू चालू
मोठे मोठे माणूस दादागिरीच करतात माहितच ना.
माहिती का?
कोंबड्याचा आईस बांधू काय पडल्या बघ.
होय होय.
आम्ही जास्त नाही लावलेलो, ट्रायल घेऊची होती म्हणून छोटं छोटंच लावलो, जास्त करून लावूक नाही. कारण आता हे परत आपण जाताना थोड्या वेळानं काढून जातलो. आता थोडी मतलब भरती येऊची वाट बघूया, पाणी भरला थोडाफार काही काढून जाऊया ना रे.
हो, तसं काय गावला तर गावला, गावताला तो सर परत
तर मग हां हो बघा पिंजरो बघा, फेल गेलो नाही. क्वालिटी बघा त्याची काय आहे ती. ह्या जाळा ना क्वालिटी बघा, बिल्ड क्वालिटीचं जाळा जाड एकदम, ह्या फाडू शकत नाही. तीन जाळी आहेत का आतमध्ये. आता एकदम बारीक आहे बघा, त्याच्यावरचं जरा जाड आहे आणि त्याच्यावर खालचं जरा जाड आहे.
भेटला ना.
हो हां तेंका
चला तर हे खया इथं वरती आहे काय रे?
होय होय
पाणी सुकला बघ किती
आईस खाल्ले नाही अरे.
खाल्यानी
होय तर होय का अरे लाकडा बिकडा वर कोणी ठेवले आणि
लाकड. हे खाल्यानी म्हणजे असा कुर्ली आतमध्ये असू शकत. असा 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 ती बरोबर तिनाच खाल्यानंतर तिनाच खाल्याने बघा पिंजरो.
असा ती ती तडी दोन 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 दोन.
साईज खतरनाक वाटतं. त्याच म्हणते आईस गायब कसं होऊ शकतं?
मी काय सांगले तुमका, आईस जरी खाल्यान तरी बाहेर जायची नाही. क्वालिटी आहे आपल्याकडे, क्वांटिटी नाही, क्वालिटी देतो आपण.
तर जर उकलतोय
ला ला लाकडावर ठेवल्या ना.
हवा निघाली
दूध धू.
लवकर. वा खडपी, अरे खडपी.
हो वा वा वा.
आईस खाल्यानंतर असं काय नाही, पण आतमध्ये हा त्याच्याशी म्हटलं.
हो जाऊ शकत नाही बाहेर. गेली ना काही समजायचा कोणीतरी काढले.
हा अशी जाऊची ना.
दोन पिंजरे आपले दोन खेकडे गावले कुर्ल्या. पाईप इलो हा, एक पाईप लाव. पायपाची पण सिस्टीम ठेवलं. पाईप जर इलो तरी पडाचो नाही, त्याकाच लोंबकळत राहतो. अशी बांधलेली आहे बघा. साधारण उंची ना जवळजवळ एक फुटाच्या वर हा. बरा लायस आणलेलं होतं येताना.
होय तर
घडये घडये काय यायचा करतो, शॉर्मा करून देतो की अरे.
शॉर्मा,
<laughs>
कुर्ल्यांचं शॉर्मा.
ते बो मेले सगळेच रवले होते रे पिंजरे याच्यावर भाटीर. ह्या काय तर बो
ते विषय पाणी सुकला रे आणि निकार झाला.
वानलाव मस्त होता ना.
वान लावूया व्हिडिओ टाकू वानाचो.
तीन
पिंजऱ्यांची गॅरंटी अरे, भंग नाही भंग.
तीन रे रमले होत चिखला.
धर आता रमवलेले काढू काय मग.
वय ते पालो काढून टाकते, पाल्यामुळे जाऊक नाही मग वाटतं. आणि
पालो भरलो पाल्यामुळेच जातले. त्यांका वाटलं काहीतरी हा आपल्या ह्याच्यात.
बघलास आपल्या पिंजऱ्यांची क्वालिटी सडसडीत आहेत रे.
तो कसलो लायगऱ्या ह्या बघ कशी इली छप्पा.
युगो चिंबोरी बाय चिंबोरी छापा. आपलं स्ट्रक्चरच असलो सगळीकडे छाप सोडून जात.
खादनात रांगोळी कोणी काढल्यार म्हणतो ते.
ए त्या पिंजऱ्यावर ना वरती काहीतरी येता भाऊ, या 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 पिंजऱ्यावर समोरच हा.
पहिल्या त्या ना हिरवी कुर्ली आहे हिरवी, दोनशे ग्रॅमची.
हम्म तुका सांग फोन केलेल्यान की का तीन होते रे कुर्ले.
हो
हे बघ
हो तीन होते मी बोलले.
मी दोनच म्हणतो.
चल
मारतो काय मला इले ते येऊचे नाही पुढे पुढच्या वेळी.
अरे ना मग आवर्जून येतले मालिश.
बघलं हे तू हुंदीरा वाटत रे.
अरे काहीतरी एका दिसता पिंजऱ्यात पुढच्या.
ये हुंदीरा तू.
तो बघा काळो होई उलता हलता काहीतरी, पण तो होय कसो इलो
अरे हुंदीरा तो मेले खादनातलो हुंदीर.
तो बघ किंगफिशर तो पक्षी.
ये फाडतोलो तू मेले.
हे ना उंदीर ना चानी हा,
अरे उंदीर आहे मेले चानी काही
तेका सुचनात नाही.
सोड द्या का.
बघला आमच्या क्वालिटी बघलं पिंजऱ्याची.
ही कुर्ली आहे भूतूत बेंचूत खुरपी म्हणजे केदी कुर्ली आहे, डेंगू बघ येतो तू.
उई बाय खडपी कुर्ली हा. साईज रे साईज. हे पण त्या उंदराक मेला कोण काढताला, मी नाही काढ चढ.
काय मेले असा नाही मेले ती ह्या ती हे जा हो.
हे नाही हे चुचून आता. ही जाऊलोन
अरे त्या एक धरत. अरे नाही हुदता मेले हुद हुद
कोण ऊद म्हणजे एक पँगविनचाच प्रकार. हे धरलं कुर्लन धरलं. चॅक चॅक.
हुद हुदाचा पावरता हुदाचा.
ओ बाय धरलं कुर्लन धरलं
मित्रांनो ए राम हैत ना हुद म्हणतो ना आपण का हैता
कुर्ले. अरे पण कुर्ल्याची साईज तर भाऊ. अय्य अय्य पुढे घे
हुद ता हुद हैता हुद
भाई साहब. आमच्या पिंजऱ्यात काय काय भेटतंय.
नाही रे हैता. होय होय हुदच हुदच हैता.
अरे उद्याचा पोर
अरे रशी सोड मरे.
कुर्ली बघ तरी.
हे हुद नाही ता हैता मुंगा असता वाटता. होय होय मुंगा असता मेले. खाली ठेव खाली ठेव सोडते का उठ खाली ठेव. गरीब आता बिचारा जाऊन ये. धर या धर फलटी धर फलटी धर.
नाही ना
होडी मागे घेऊच्या तयारीत राहा नाही तर होडी आहे त्याला.
चल रेस्क्यू केलं सकाळीच खायला तरी प्राण्या तुकाच सोडतो.
थांब गो बहिणी रे.
<laughs> अरे पण हय कसा इला
काय माहिती, विचारू काय? थांब रांडीच्या धरीच माका.
भाषा अरे त्यांची ते कसं समजता. मी म्हणल्या कुर्ली जायत माझ्या घंटुल्या रुडी घालीत मेल्या धानली.
अगो जा आता.
हे कुर्ली जायत. कुर्लीची साईज बघा मित्रांनो, खतरनाक जा. हे ते ना मेल्या बेकार धरल्या ना बोला कुर्ले.
परत कधी आयुष्यात परत परत कधी आयुष्यात नाही यायचं आता. नशीब गेलं.
गोईंग गोईंग.
अरे पण कुरलो बघ येतो तो.
कसली साईज आ.
मुंगाच मुंगाच होता,
मुंगा जाता ना
पण खादनात मुंगाच कधीच नाही उभ्या.
काय माहिती. आणि ता पण असं चारवले बाजून पाणी हा.
बघला आमच्या खादनात काय काय गावतात हा. आपली पिंजऱ्यांची क्वालिटी बघला. उदय काय खुदय खाडू खाडू शकत नाही.
सगळा कशी ती बिक ह्याच्यात ना गेली असतला बिळात ना त्या.
कोंबडीची आयसा इला रे त्या वास इलो त्याका, वास आणि ही क्वालिटी बघा याची.
होय होय. त्या एका काढ.
खुश रे खुश मी. पिंजऱ्यांचे वसूल झाले माझे, बनवले त्याचे पैसे.
कसली त्याचे नांगे बघ किती होते.
नांगे ए बा क्वालिटी बघ, डबरा भरला त्याचा.
ही रे डबरा म्हणजे आता समजला याच्यात मोठे आपले गावतात. <laughs> सगळी कुर्ली गावतात रे, बारीक पासून मोठे. तुका बोलले ना याच्यात हिरवी असतील, हिरवी नाही पण ही तरी इली.
हो मर तू आईस बन आता.
चल चल इथे का बाजूक कर.
एक वत्त आधी ना
हम्म अडीचशे ग्रॅमचो पीस हा.
होय तो
तर ना चल
बघलास.
पुढचो घेऊया ना.
पुढचं घ्यावं.
भारीच होतो बरं काय तर.
भारीच कंटेंट भारीच झालो ह्यो.
आमकाच पहिल्यांदा असा दिसला.
आयुष्यभर रवलो ह्यो कंटेंट.
<laughs> आमकाच पहिल्यांदा असा काहीतरी दिसला.
हो
इलो इलो पिंजरो इलो.
होय अरे हा इलो पाणी आता पाणी आता
नदी आपली खूप मोठी आहे. पाणी आहे ना.
तो दिसलो.
होय होय
हा वर चिपकलेला काहीतरी दिसता. हा काय आहेस आता दी बघूया.
बघूया काय आहे ते.
नाही नाही आहेत आहेत भाई खेकडो बो काय तो झाड जबरदस्त रे.
Bye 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 bye. Size रे एक नंबर.
मन जिंकलं नाही हा पिंजऱ्याने, मन जिंकले नाही.
पण जिंकला म्हणजे
भारी झाले पिंजरे आपले.
एक नंबर.
एक नंबर तुझी कंबर.
फॅमिली का घेऊन इलो, फॅमिली पॅक हा.
फॅमिली मजा येईल पण बाई पिंजऱ्यांचे माझे पैसे जाळ्याचे म्हणा शिगेचे म्हणा वसूल. मन जिंकलं माझ्या पिंजऱ्यांनी. अजून आता असे बनवू होय ना, सात आठ बनवून ठेवू होय.
साईज बाईची
चल चल चल, कडक रे, खतरनाक.
हरवलो गळ्यात हरवलो.
हा ही बा अडकली. हो हो कोल्याचं लगीन सौरे. पाऊस पाऊस बारिश में भीगेंगे.
एक दिसता
ती बो ए असा काय म्हणतात भाऊ गेलं काय उतरायला लागतं म्हणा. <laughs> असा असा पण पाऊस इलो ढग बारीकसो ढग इलो, बारीकशे ढगान काय केलं तर भो घालूची इच्छा नाही कोट माझी. जा चल हान जा चल
पाऊस जाऊन
उतर उतर डंग डंग. आता सौरव कसलो खाली जातलो तो बघा. जाम असो जाम असो. चल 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 गेलो.
दोन होते.
दोनच काय म्हणतो.
हे आई गवलन मोबाईल नाही तुम्हाला वाटत नाही.
<laughs> हा ये गयो गयो. <laughs> शॉर्टकट मारलं सौरभ. शे ह्या बरा नाही केलंस.
ह्या बरा नाही केलं.
हे तीन होत रे, तीन चार होत रे भेंडी. माका तीन दिसतो त्याच्यात.
हो
माहिती का एका बारकी बघलास बांधणी बघला आपली कडक ना. हे पिंजरे बनवूक मा किती मेहनत घेऊची लागली.
मी हळूहळू गेलोय खाली जाऊच.
ह्यो बघा डोपर बर ऑलमोस्ट गेलो हा. तरी त्यांनी शॉर्टकट मारले नाही तर तो पुरो जांगडभर जाता. बघलास काढूक काढू कसं वेळ लागता मालकाकोच, मग त्या नवीन येणाऱ्या काढण्याची किती वेळ लागतो तो बघ.
तुला काढू पुरा
ही बघ ही बघ खैसर झाले ना तीन.
का धर आधी
तुका जवळ असं दिसणार नाही काय रे?
तीन खंय जावले दिवाना दोनच पाहिजे.
नाही ना तीन झाले,
चला तर किती रवले रे आता? चार तीन रवले.
तीन. अगदी दोन झाले ना, तीन रवले, पाच होते यासाठी.
हो बघा मित्रांनो, याने मला घडेसून घातलं, माझ्या बाहेरसून घातलं असतं तर कुतमान कुतमान आता ह्या करतो तू.
लागली चिखला का तुका सोडून येऊ गेलं आणि फसलो
नाही नाही आई मी म्हटले मासो बिसो
नाही काहीतरी हा भटूर
एकदा आमका ना काय गावलाला.
इथे बघ, इथे बघ, असा बघ.
ओ तीन चार वा धरत होते धर तू.
तीन तीन चार धू आधी पिंजरो धू.
एक नंबर भाई, काम पच्चीस बोल. काय करतो?
बाई बांधणे बघा भाऊ, काय करतोय काय. एक नंबर एक नंबर. हो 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 पडली पडली पडली. दोन झाले, तीन झाले, एक काही गेली.
हेच काय
ही बाई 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 येऊन बसली. पड पड.
थंयसून माझ्या हाताक धरीत खाली.
हम्म? अरे क्या हिला रहा है, कितनी देर हिला रहा है?
क्या बोलू भाई, थंयसून माझ्या हाताक धरीत खाली.
हम्म? अरे क्या हिला रहा है, कितनी देर हिला रहा है?
क्या बोलू भाई.
काढी काढी
हिरवी हिरवी आपली प्रेमा
प्रेमा क्रश.
रशा.
चला पुढे जाऊन बघूया. याचा होईपर्यंत ब्लॉग लय मोठं होतलो, तुम्ही या स्किप करीत बघतालाच फायदो शून्य. नुसती बघताला आणि जाताला, सबस्क्राईब काय करूचच नाही. किती गाठी मारतो.
बाबा पडणार म्हणू गयो.
चल धर धर.
धरतोय तिथे थांब.
कडकनाथ कडकनाथ कुर्ली गावात याच्यात. हिरवी
बघतोय ना.
हिरवी कुर्ली आहे.
ओ bye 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 bye, मासो मासो मासो
ए काळुंद्राची पोरं हो. नाही बांधोशीची पोरं भाऊ, लाजवाब बांधोशी.
ना. बांदोशी
आणि ही कुर्ली बघ किती आहे ती.
कुर्ली बस साईज रे, एक नंबर साईज.
बांधोशी पोरं बघ असली कडक रे.
चायला बांदोशी आमका अशी गरवून गावणार नाही सध्या,
केजात थोडी आमच्या झाली मोठी तर गावती. काळुंद्राचा पण एक पोरा.
माहिता का?
हम्म घे. वरून होल ठेवले होते का, परफेक्ट डायमीटर.
बांदोशीची पोरा बघून माका ह्या वाटतं.
पाण्यात ठेव त्यांका, नाही तर ती मरतली. बघलास आमच्या ह्याच्यात पिंजऱ्यात कुर्ली म्हणा नको, मासे म्हणा नको, अन्य कांदळवनातले अन्य प्राणी म्हणा नको, सगळा गावता.
मासे म्हणा उदा म्हणा ह्या म्हणा सगळे येतात. सकाळी रेस्क्यू केलं होत्या काय. मी आधी म्हटलंय कासव होतो.
हो ह्या बघ बांधोशीचा पोर रावला दाबू. बांधोशी भाऊ नु बांधोशीचा पोर बघा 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 दिसला.
ए
त्याच्या वांगडा मळयो मासो खर्चो.
कळला माका आधी वाटलं टुपियाळो कासव, आपल्या कासव गावतात भरपूर बघलं.
टुपया. अरे माका पहिले वाटला मोठी कुर्ली असतली म्हटला, वर चढता उतरता चढता उतरता बघलंय ते ही पुढे जाऊन वळवळा करू लागली. दाखव दाखव दे दाखव.
टाकल्यावर काय सांगतो आणि खंय काय सांगलं
या बांधोशी पोरा खतरनाक ना.
काय काय
पाच्याच्या तोंडात टाकलं कुर्ले तो पिंजरो आणि त्याच्यात मध्ये हो काढून घेऊया, जाऊया घराक.
आणि आता तासभर थांबाय आणि परत उकलून येऊया ना, तर काय घराकच जाऊया कुठं, संध्याकाळी येऊया.
संध्याकाळी परत टाकूया, उकलूया, बघूया काय गावता.
व्हिडिओ आवडल्यास
लाईक कमेंट शेअर नक्की करा. आणि असे जर डेली ब्लॉग होत असतील कुर्ल्याचेच तर कमेंट करून नक्की सांगा. त्याच्यासाठी आधी लाईक सबस्क्राईब नक्की करा.
three forty days daily blogging.
ए आईस खाल्ला ना म्हणजे शंभर टक्के कुर्ली आतमध्ये हाय. डिंक डिक डिंक डिक डिंक डिक.
बघा पाच्याच्या तोंडारच एकदम टाकलेलो, डायरेक्ट त्या नदीत पाचो जाता. नदी एकच हा,
पण मच्छून त्याका पाचू येईल
मधसून एक ह्या गेलेला
बाबा. जा,
न
जाणार नाही, जा. मित्रांनो आपली एक चूक झाली आईस बांधताना. हे बघा, बघू शकता वरसून खाल्ल्यान त्यांनी, त्याच्यामुळे आतमध्ये कुर्ली नाही.
वरसून खाऊन
ती मिस्टेक आपल्या फक्त लक्षात घेऊ होई.
आयच बांधताना छोटा एकदम बांधायचा, चारवल्या साईडने खाऊक गावता.
हां, हे बघ, मध्ये सेंटरला आपण रशी बांधली, पण त्या कसा कोंबडीचा आईस वर तरंगता पाण्यात, त्याच्यामुळे हैसं लागला आणि ह्या सरफेस बसून त्यांनी वर राहून खाल्या, त्याच्यामुळे बाहेरसून खाऊन गेली, त्याच्यामुळे आतमध्ये उरली नाही. आतमध्ये गेली असती आणि खाल्या नसता तर शंभर टक्के आतमध्येच रवली असती. कारण ह्याचं तोंड आहे बघा, ह्या तोंड असं जाता निमुळता होता जाते शनी या बघा, आणि बाहेर लेका परत पॅक होता.
वाटायचा आयस आपण मोठा बांधलेलो, समजला, मोठा आयस बांधलेलो, त्याच्यामुळे कसं तरंगताना वरती
हां बरोबर. असो, पंधरा ह्याच्यात आपले दोन पिंजरे फेल गेले. ठीक आहे, चल मित्रांनो, असेच व्हिडिओ नवनवीन येत राहतले, त्यासाठी नक्की सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि आता बघूया आणि आता निरोप घेऊया, परत तुझा प्रवास नंतर आम्ही चालू करतो थोड्या वेळात. खूप नाही ते मोठं ब्लॉग होतो, त्याच्यामुळे आम्ही हे संपवतो आता ब्लॉग. तर बघा आपल्या व्लॉगमध्ये भेटलेले पहिली पहिल्या ट्रायलमधले खेकडे रे बांधोशी पण टाकलंस रे. ही का सोड आता, हे सरच सोड. हे बघा, हे बघ काय साईज आहे बघ, एक नंबर, एक नंबर.
लक्षातच नाही आणलं सांग. ताबूक असला खडाप
कसली खडका बघ, एक धर हातीत बहीण
नंतर फ्लॅश लाव
बघा. हे कसली नांगे आहेत बघ, नांगे बाव नांगे चेंबरे.
तर ना तर मित्रांनो निलू तर थंयच थांबलो हा, माझ्याकडे दिल्यान पिशी. ही बघा, सगळ्यांनी वेट कर काय तर आणि दाखव आपल्या मंडळी का किती काय काय गावला आता. तर जातंय हे बघा जातंय, तुमका आता मिळतंय डायरेक्ट घराकडे जाऊन. तर मित्रांनो तुम्ही बघला असता तीन साडेतीन किलो आपल्या गावलेत कुर्ली, त्याच्यात ओतून ठेवले. चला तर.